ऐ, काय बसलायस तू?
आता काय करायचं, शेरडं इकडं सोडायची आता जनावरांना जायचं आहे.
मग ओक तू व्हायला राहता.
हे वायला तू नाव काढून कसं काय?
मग काय तर?
काय करायचं वायला?
तू तुला पण सुख नाही आणि मला पण सुख नाही, तू आपला सरळ व्हायला राहा.
मी वायलंच राहत नाही.
म्हणजे तुम्ही नवरा बायकोनं खेळ केला आहे ना?
नवरा बायको काय सांगू?
नव नव नव, तुम्ही नवरा बायकोनं खेळ मुद्दाम केलाय.
नाही, तो खेळ लावला.
मी कशाला खेळ लावला या?
मी पूजेला बसल्यामुळं तुला काय वाटायला लागलं, मला बसवायला पाहिजे, लोक मला म्हणायला लागले म्हणून बसून तुला वाटतंय माझ्या मनासारखं झालं आता मला व्हायला, ही तुझं पटत नाही मला.
ती गाडी मी तुझ्या नावावर केली आहे, मी पैसे घातले गाडीला भरले तर ती माझ्या नावावर फिरवून दे.
ए, गाडी अजिबात मिळत नसती. तुझे नाव बुलेट आहे, माझ्या नाव इच्छाचं की अजिबात तसं काय झालं.
देत नाही का म्हणतो?
गाडीला तुझ्या नाव बुलेट आहे का? तर तुला काय करायचं?
नाही, तू देत नाही का सांग. नाही म्हणतो.
ए, मी देत नसतो बुलेट चार चाकी. तुझ्या नावा बुलेट आहे, तुझ्या नावावर स्प्लेंडर आहे.
ती बुलेट घे तुझ्या नावावर. तू बुलेट घे, बुलेटच फ्रेंड घे.
नाही नाही,
अर्धी पैसे घेतले जाबाला का?
लगा मी पण लगे घराला गुरावणी काम केलेलं आहे, जनावर आहे ती किती माझे पैसे दे लागले.
असं म्हणायचं होतं का?
मला बुलेट स्प्लेंडर ही घर दे, मग तुला चार चाकी देतो.
काय काय म्हणला तू?
बुलेट स्प्लेंडर आणि सगळं घर माझ्या नाव करून दे आणि तुझ्या नावावर चारचाकी करून दे.
हा. हा.
सुपे आहे.
घर दोन खोल्या तुझ्या नावावर कर की.
दोन मला पण तुझ्या लागा.
मग चार खोल्या त्याच्यातल्या दोन तुला घे, दोन मला राहू दे.
एक हॉल आणि ती पडेली खोली मला दी आणि तू किचन आणि ती पडेली खोली तुला घे.
हॉल मी नाही आहे. हॉल हॉल आणि किचन राव तुला, तिथे पलीकडे दोन खोल्या मोठ्या घे.
ए, हॉल मला. नाही नाही, हॉल आणि पडेली खोली मला.
नाही नाही, हॉल राहू नाही मला.
त्याच्या पडेली खोली तुला, किचन तुला स्वयंपाक करायला आणि चार चाकी.
तुला गोडी गुलाबेन राव, तुला गोडी गुलाबेन राहू द्यायचं का नाही सांग मला, एवढंच सांग.
आणि तुला चार चाकी आणि मला बुलट स्प्लेंडर हे खोली त्या पडेल. मला दोन खोली, तुला दोन आहे की पडेल दोन.
दोन म्हणजे मोठे मोठे खोल्या.
आर तुला ती एका रेषेत दोन खोल्या राहू दे महादेवाला तोड करून, आणि मला ही दोन खोल्या राहू दे.
नाही नाही, मला ही हॉल आणि किचन, हॉल आणि किचन राहू दे माझी मला, आणि तुझी तुला ती दोन दोन बेडरूम तुझी तुला घे. माझी मला हॉल राहू दे, माझी माझ्या पसार राहतो ह्या सगळा माझा माझा.
तसं नाही नसल तर चार चाकी माझी आहे ती माझ्या राहू दे. तुला बुलट स्प्लेंडर आणि दोन खोल्या घे, मला बी दोन खोल्या कुठलं बी घे. तुला हॉल आणि पडेली खोली घे आणि स्प्लेंडर आणि बुलेट.
म्हणजे तुला द्यायचीच नाही वाटून.
आला का मी देतोय तुला.
राहू दे तुला आता इथून पुढं तुला वायलेच नावच काढत नाही, विचारत पण नाही. बघ तू माझ्या माझ्या पद्धतीने तुझ्या वासनाच नाही रे, तुला मी लई चांगला समजत होतो.
राहू दे, तुला आता बोललो तरी विचार अजिबात तुला बोलणार नाही इथनं पुढं. तू काय जरी म्हणला तरी बोलणार नाही तुला. तुला वायलं राहा अगर ना राहा, माझ्या माझ्या पद्धतीने बघतो. तुझं कोमयाळ कळाले मला. तुला लय चांगला समजत होतो आजपर्यंत, पण तू त्या मापाचा राहिला नाही. सगळी मला म्हणायची आबा कधी गंडात दिलं सांगता येत नाही, आणि त्याच मापाचं झालं. शेम तशीच परिस्थिती झाली. कसा आडावा कसा बोलतोय बघा की, दोन हॉल आणि मला ती पहिलं जुनी खोली द्या म्हणतो. म्हणजे मोठे मोठे हे घ्यायचा आणि ती पलीकडचं बेडरूम बारका आहे आणि किचन ही दोन मला राहू दे म्हणतो. म्हणजे ह्याला हाव किती. माझं चुकलं, मी मी हमपण्यात गेलो, मी काय त्याच्या नावावर गाडी केली, पदरनं पैसे झक मारली आणि त्याच्या नावावर केलं. ती बुलेटला पण बरं माझ्या माझ्या हे केलं तेव्हा पण ती बिचारीनं त्या बायनं धिंगाणा गाठला होता बुलेट माझ्या नावावर करायची म्हणून. ती मॅ केली म्हणून माझ्या नावावर, नाही तर सगळा ही मला इस्कूट झाला सगळा. हे असल्या मनाची ती पुढच्या विचारात लय पुढचं प्लॅन आहे काय त्यांचं. हे आता आता ह्यांना उघडकी घ्यायला लागलं या. आता ह्यांना वायलं बिन मागत नाही, काहीच नाही. आता माझ्या माझ्या पद्धतीने बघतो बाजार हाट कसं खात्याचं काय, मला काय पै पाहुण्यांनी नावं ठेवू दे, नाही तर कोणी काय ठेवायचं ते ठेवू दे, खावा बाजार म्हणावा. आता आता बाजारात जाणार नाही घरात, काय खायचं ते खावा. तुमच्या लागा असल्या खेळ्या मला कळलं नाही. ही कळले असते तर आज ही फळ आलं नसतं. लय लय शांत समजत होतो तुम्ही, ह्याच्यावर मला कळालं जेवढी शांत माणसं दिसते ती का तेवढी लय पुढच्या लेवलची असते ती, बोलून दाखवत नाही ती, वेळ आली का धिंगाणा घालते ती. तेच ते ह्यानं केलं. लय देवगुणी मी समजत होतो ह्याला, पण ह्यानं करायचं तेच केलं. जे ह्याला करायचं होतं तीच ह्यानं बरोबर केलं. करू दे आता ह्याच्या म्हणण्यानं कसं केलं आता तुम्हाला सांगतो. हो बाई, ठिकाण आणून कधी टाकलं इकडं पेरायला. मकाची पिशवी 21 रुपये आणली ती. ही खर्च ह्यांना दिसत नाही, शेतीत घातलेलं दिसत नाही. आणि जनावरं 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 त्याला सांगतो की जनावरच कसं करणार, जनावर तर देणार आहे का नाही?
जनावर काही नेहमी नेहमी.
आ
नेहमी नेहमी.
शर्ट नेहमी मसर नेहमी.
हा, दोन मसर मला, दोन तुला.
हा,
आणि बारकी काय ती एक जणांना, दुसरी एक मोठी एक जणांनी.
म्हणजे निम्मे निम्मे सगळ्या होते होते शेरड आठ राहिली ती तुला चार मला चार बोकाड आहे ती निम निम.
मग ते कर की, ती दोन खोल्या तुझी तुला घे की.
कुठल्या?
ती पलीकडे शेजारी दोन.
मग शेजन दोन घेतो आणि गाडी माझ्या माझ्या नावावर राहू दे.
ना ना कुठली बा गाडी माझ्या नाव कर की.
मग गाडी नावा करतो ही हॉल आणि ती खोली माझ्या नावावर पाहिजे आणि स्प्लेंडर बुलेट मला कुठलंही तुला चॉईस कर. मी वाटलं व्यवस्थित केले का तुला पटतंय का बघ. मी काय कोणाला कमी नाही जास्त नाही. मग चार चाकी म्हणजे तुला फॅमिली बसून जायला सोप पडतंय आणि ती पडायला दोन खोल्या एका जागेला. आणि नसेल तर तू ही घे, मी ती घेतो खोली, ती खोल्या मी घेतो दोन्ही दोन्ही आणि चार चाकी मला. मग कुठलं सोप पडते बघ. नसेल तर तू ही दोन खोल्या घे आणि स्प्लेंडर बुलेट घे, मला राहून चार चाकीला.
तुला धिंगाणा तुला नाही ना, तुला धिंगा मोदा माडाव बोलतो कळ नाही मी.
सोपी आयडिया, सोपं आयडिया.
राहू दे, तुला आडवं बोलायचं आहे ना, कळलं तुझं मन कळलं रे बाबा, कळलं. मी हे केलं, मी तुझ्यासाठी हे केलं एवढं लक्षात ठेव. शेवटी तू धोका दिला.
लगा अरे मी सुद्धा सकाळी दिवस उघडा दिस
तू काय केलं?
काम करू लागत होतो, प्लॅस्टर कोबा केला लागा, हे केलं, मी काय बसत होतो मी.
अरे हे आधीच नवरा बायको तुमच्या खेळ्या कळल्या तरी ही कशा पुढचा दिवस आला असतं.
ए ते काम करत नव्हते तर मी काम करत होतो.
बर कळलं की, नीतिमत्ता तर कळली, असू दे. नीतिमत्ता तुझी कळली रे, नीतिमत्ता लय चांगली आहे तुझी. असू दे, येडा येडा आम्हीच म्हणायचं, असू दे. आम्हाला काय काम नव्हतं म्हणून आम्ही आपलं काम लावून घेतलं ना. म्हणजे मोठ्या खोल्या तेवढ्या त्याला स्वतःला सगळा फायदा त्यालाच. आता इथून पुढं कशाला गुंतवतोय र तुला? का लय इतका ग्वाळ बोलून जी म्हणतीस ना सक्का भाऊ पक्का वैरी, अशातला तू झाला एवढं लक्षात ठेव. लय ग्वाळ बोलून गाठा दिलायस तू. असू दे, किती दिवस राहशील तू तर सुखी. त्यानं मुद्दा मी हे करायचं ठरवलंय, म्याच नावावर केली नसती तर ही आज फळाला आलं नसतं. आपणच चूक केली म्हणायचं, काय करायचं.